बघा, ही सायंकाळ, कोपऱ्याला सूर्य हा अस्ताकडे जात आहे. अगदी तो गेलेलाच आहे, परंतु त्याच्या छटा आणि त्याचं असणारं अस्तित्व हे जगाला दाखवत आहे. हे पात्र आहे नदीचं शांत, शीतल आणि अगदी आपल्या आपल्यामध्ये मग्न असणारं. बघा, हे अथांग असं पात्र आहे. ही नदी आहे गिरणा नदी. हे पात्र दोन्ही बाजूने तुडुंब भरलेलं आहे. छोटासा पुढे डॅम आहे आणि हे हिचं हे रूप आहे एक अत्यंत शीतलतेने भरलेलं आहे. पावसाची कमतरता अजूनही सगळ्यांना भासत आहे. पाऊस चांगला पडला तर नक्कीच अजून ही नदी उंच पद्धतीने, हे समोर झाड दिसतं आहे, हे समोर याच्या लेवलला बऱ्याच वेळा पाणी असतं, पण आता कमी आहे. पण असो, निसर्ग नक्कीच प्रसन्न होईल. हा सुंदरसा स्पॉट छान पद्धतीने आणि हे गिरणा नदीचं पात्र. सहज मी चाललो होतो सटाणाकडे आणि जाताना हा जो परिसर दिसला आणि वाटलं की चला थोडंसं दोन शब्द बोलावे आणि छानशा या पात्राजवळ राहून आयुष्याचं गणित बघण्याची ही सुंदरशी नदी आहे. आपल्याही आयुष्यामध्ये नेहमीच आपण कधीतरी शांत असतो, पण नक्कीच वेळ, काळ आणि आपले प्रयत्न नक्कीच यशस्वी होतात आणि या पाण्यासारखंच आपणही दुथडी भरून भरून वाढत वाहत असतो, यश मिळवत असतो. आणि बघा, प्रत्येकाने आयुष्यात खूप खूप यश मिळवावं, पण त्यापूर्वी थोडंसं शांतही राहावं, असाच हा प्रसंग आहे. आणि छान बघा, चहूबाजूने शांतता आहे आणि या शांततेत थोडंसं दोन शब्द म्हटलं काहीतरी नदीला बघून मला बऱ्याच वेळा वाटायचं की काहीतरी बोलावं, त्याकरता एक प्रसंग ह्या ठिकाणी टिपला. खूप छान वाटतं आहे, प्रसन्न वाटतं आहे. Thank you so much तुम्ही व्हिडिओ बघितला त्याबद्दल. Thank you.